नमस्कार, मी चंदा. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे हरभऱ्याची भाजीची रेसिपी. चला बघूया हरभऱ्याची भाजी. ही हरभऱ्याची भाजी शेतातून आणलेली आहे. तर हिला छान मी स्वच्छ करून घेतलेली आहे. हिला आपण धुवायची नाही आहे, कारण धुतल्यामुळे तिचा खारटपणा निघून जातो. तर फक्त हिला छान स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक छोटा कांदा घेतला आहे, 4-5 हिरवी मिरची, अर्ध टोमॅटो. टोमॅटो अर्ध यासाठी घेतला आहे कारण भाजी आधीच आंबट असते. तर फोडणीसाठी लागणारं जिरं आणि थोडी मोहरी घेतली आहे, चवीपुरतं मीठ आणि हळद. चला गॅस ऑन करूया आणि भाजीला सुरुवात करूया. गॅसवर आपण कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घातलं आहे. तेल मी कमीच वापरलेलं आहे कारण भाजीला तेल कमीच लागते. बघा आपण आता तेल गरम झालं का तर बघूया. आपलं तेल गरम झालं आहे. त्यामध्ये आता आपण जिरा आणि मोहरी घालणार आहे. जिरं मोहरी तडतडायला लागली की आपण त्यामध्ये कांदा आणि मिरची सोबतच घालणार आहे. आणि कांदा आपण खूप लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा नाही आहे, अदरकच्चाच ठेवायचा आहे, कारण भाजीमध्ये हा कांदा अदरकच्चा छान लागत असतो. म्हणजे या भाजीमध्ये कांदा अदरकच्चा छान लागतो. आता बघा अदरकच्चा कांदा झाला की आपण त्यामध्ये टोमॅटो घातला आहे. टोमॅटो थोडा नरम होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण लगेच मीठ आणि हळद घातली आहे. बघा आपली फोडणी तयार आहे. तर ही जी भाजी आहे ही चवीला खूप छान लागते. म्हणजे या भाजीची चव अशी थोडी आंबट आणि खूपच छान असते, त्यामुळे ही भाजी सगळेजण आवडीने खातात. बघा आपली फोडणी तयार आहे. आता आपण यामध्ये घालायची आहे हरभऱ्याची भाजी. भाजी घातली आहे. आता हिला आपण छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम कमी केली आहे. भाजीमध्ये आपल्याला खूप काही पाणी घालायचं नाही आहे, थोडं हलकं फुलकं असा पाण्याचा फुलावा घालायचा आहे. तो यासाठी की आपली भाजी करपली नाही पाहिजे खाली, त्यामुळे तर थोडा फुलावा घातला आहे पाण्याचा. आणि आणखी भाजी थोडी आपण मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्या भाजीवर एक वाफ काढून घ्यायची आहे. भाजी बनायला खूप वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटात भाजी आपली रेडी होते. बघा कलर किती छान आला आहे. आता आपण यात एक वाफ काढून घ्यायची आहे.
बघा भाजी किती छान झालेली आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे. आता आपली ही भाजी रेडी आहे. गॅस बंद केली आहे आणि ही भाजी आपली खाण्यासाठी रेडी आहे. ही हरभऱ्याची भाजी रेडी आहे. तर माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.